पुरावे पाठवले गेलेत किंवा तुम्हाला ज्या काही गोष्टी पाठवले गेलेत त्या रामराजेंकडून पाठवले गेलेत आणि त्याचा पुरावा देखील त्यांनी तिथं लाईव्ह स्क्रीनमध्ये दाखवला RR Nimbalkar म्हणून.
छान छान. या सगळ्या प्रत्येक प्रश्नाची बैजवार उत्तरं माझ्याकडे आहेत. खरं तर काल मी पहिला प्रश्न असा उपस्थित केला होता की खासदार Ranjit Naik Nimbalkar यांचं नाव सगळ्यात आधी कुणी घेतलं? रणजित नाईक निंबाळकरांचा उल्लेख Ambadas Danve केला का? तर नाही. ते म्हणाले एका खासदाराचा PA त्याचा फोन आला होता. त्याच्यानंतर बोलले Dhananjay Munde. Dhananjay Munde म्हणाले की कोणत्या खासदाराचा फोन आला होता त्याचा तपास केला जावा. त्याच्यानंतर 3 दिवसांनी लागले, सॉरी 3 दिवसांनी 48 तासाच्या आत Devendra Fadnavis गेले Phaltanमध्ये आणि Devendra Fadnavis थेट असं म्हणाले की आमचे रणजित नाईक फार धुतल्या तांदळाचे आहेत, रणजित नाईकच आहेत ते. हे म्हटलं कुणी पहिल्यांदा? हे Devendra Fadnavisanनी म्हटलं. कृपया रणजित दादा, तुम्ही माझ्यावर 50 कोटीचा अब्रू नुकसानीचा दावा टाकणार होतात, पण तुम्ही काल माझी जाहीर माफी मागितली. मला याच्या पुढे काहीच बोलायची गरज नाही. किमान Sushma Andhare काय काम करते एवढं आपल्यापर्यंत पोचलं हे फार महत्त्वाचं आहे. एक म्हणजे हे फार महत्त्वाचं आहे की जो माणूस 50 कोटीचा दावा टाकणार होता त्या माणसाने जाहीर माफी मागावी, हे माझ्यासाठी फार फार महत्त्वाची गोष्ट आहे. आता दुसरी बाब अशी की खासदार कोण आहेत याचा पहिला उवाच कुणी केला तर तो Devendra Fadnavisanनी केला. हा विषय अतिशय क्लिष्ट कुणी केला तर तो चाकणकरांनी केला. सध्या चाकणकर कुणाच्या फेवरमध्ये जास्त काम करतात तर दादांना जास्तीत जास्त अडचणीत आणणे आणि भाजपाची जास्तीत जास्त मदत करणे यासाठी चाकणकर काम करतात हे स्पष्ट आहे. याचा अर्थ रणजित नाईकांना ठरवून डॅमेज करायचं, अजून एक मराठा नेतृत्व संपवायचं, हा Devendra Fadnavisanचा डाव आहे का हे रणजित नाईकांनी सांगावं काय ते.